जय भीम मित्रांनो, सध्या आपण जर देशाची परिस्थिती बघितली तर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानकर्ते असण्यावर संशय निर्माण केला जातो. त्याबद्दल वेगवेगळे वक्तव्य देशामध्ये केले जातात. त्या पद्धतीने क्रांतिपिता ज्योतिराव फुलेंबद्दल देखील मागील काही काळामध्ये वक्तव्य केले गेले. जर आपण बाबासाहेबांचा, महात्मा फुलेंचा, संत कबीरांचा विचार केला, त्यांच्यानंतरच्या पिढीमध्ये ज्या ज्या लोकांनी पुरोगामी भूमिका मांडली आहे, ज्या ज्या लोकांनी प्रागतिक विचाराचा लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रबोधनाची भूमिका मांडली आहे, आत्ताच नुकतंच प्रबोधनकार ठाकरेंच्या पुस्तकाला घेऊन देखील या देशामध्ये वाद निर्माण झाला. जर आम्हाला आमच्या महामानवांच्या प्रती विचार करत असताना, त्यांच्या विचारांना जपत असताना जर आम्हाला अडचणी येत असतील तर या देशातील केंद्र शासन याबाबत जबाबदारी घेणार आहे का नाही? दुसरी गोष्ट महत्वाची, या निमित्त असा देखील प्रश्न उपस्थित करावा लागतो की ह्या देशात जन्माला आलेले जे कोणी विद्वान मंडळी असतील त्या विद्वानांची जबाबदारी, त्या विद्वानांच्या प्रतिष्ठेची जबाबदारी हे केंद्र सरकार घेणार आहे का? जर बाबासाहेबांच्या बद्दल वक्तव्य होत आहे, क्रांतिपिता ज्योतिराव फुलेंच्या बद्दल वक्तव्य होत आहे, त्या पद्धतीने जर आपण मागचा काही कालखंड बघितला तर त्या कालखंडामध्ये विचारवंतांची, विद्वानांची हत्या देखील या देशामध्ये झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. त्याच पद्धतीने सध्या वर्तमानामध्ये लडाखमध्ये जे काही आंदोलन चालू आहे, ज्या पद्धतीने सोनम वांगचुक सारखे पर्यावरणवादी कार्यकर्ते आपली भूमिका घेऊन आपली लोकांसमोर भूमिका मांडत आहे, त्या सगळ्या दृष्टीने जर केंद्र शासनाच्या मार्फत सोनम वांगचुक सारख्या पर्यावरणवादी कार्यकर्त्याला अटक केली जात आहे, त्या पर्यावरणवादी कार्यकर्त्याची जागतिक स्तरावर त्याची प्रतिमा काय आहे याचं देखील भान केंद्र सरकारला आहे की नाही असा देखील प्रश्न आम्हाला या निमित्ताने उपस्थित करावा लागतो. जर इथल्या या देशाच्या इतिहासापासून जी मानवतावादी चळवळ काम करत आहे, जी विचारांचा गाडा इथपर्यंत पोहोचला आहे, त्या संपूर्ण गाड्यामध्ये वारंवारपणे जर इथल्या विचारवंतांवर, इथल्या महामानवांवर जर आक्षेप घेतला जात असेल, इथल्या महामानवांवर, इथल्या देशातील सद्यस्थितीत वर्तमानातील विचारवंतांवर जर प्रश्न निर्माण केले जात असतील, त्यांची प्रतिमा मलिन केली जात असेल, तर केंद्र शासन याबाबत जबाबदारी घेणार आहे का? त्यांना विद्वानांची, विद्वत्तेची किंमत समजते का? हा प्रश्न या निमित्ताने मला इथे उपस्थित करावा वाटतो. सोनम वांगचुक यांच्या अटकेचा मी जाहीर निषेध करतो. देशभरातून जी काही पुरोगामींची आतापर्यंत आपल्यापर्यंत भूमिका आलेली आहे, केंद्र शासनाने त्या सगळ्या गोष्टींचा विचार करावा, पुढची आखणी करावी. देशाला पुन्हा एकदा पुरोगामित्वाच्या वाटेने घेऊन जात असताना, या संविधानाचं रक्षण करत असताना स्वतःची भूमिका पुन्हा केंद्र सरकारने पडताळून बघावी, अन्यथा जनता हे सवाल आपल्यासमोर उपस्थित करेल, याचे उत्तर आपल्याला देणं बंधनकारक असेल. एवढं मी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.